नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षकांनो, पवित्र पोर्टल भरतीद्वारे TET 2025 शिक्षक भरती चालू होणार आहे. या संदर्भात हा एक प्रश्न विचारला जातो की पवित्र पोर्टल कधी चालू होणार आहे. काही दिवसांपूर्वी याबद्दल अपडेट मी तुम्हाला दिलं होतं आणि शिक्षण विभागाने सुद्धा याच्यावरती बोलणं केलं होतं की आम्ही नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पवित्र पोर्टल चालू करणार आहोत. आता पहिला आठवडा चालू आहे, अजून 3-4 दिवस आपल्या हातात आहे, कदाचित चालू होण्याची शक्यता आहे. मात्र एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते ती अशी की इथे UDISE वरती जी आधार बेसवरती विद्यार्थ्यांची पटसंख्या अपडेट केली जाते, ही पटसंख्या अपडेट केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार संच मान्यता फायनल केली जाते आणि संच मान्यतेनुसार शिक्षकांच्या जागा किती रिक्त आहे, किती शिक्षक अतिरिक्त होतात, किती शाळेमध्ये सध्या पटसंख्या आहे, शाळा ही कंटिन्यू करायची की तिला परत काय म्हणूया आपण केंद्रित शाळा करायची, यासारखे बरेच निर्णय घेतले जातात. मग या सगळ्यांचा बेस काय? सगळ्यांचा बेस आहे की विद्यार्थ्यांची संख्या आधार बेसवरती इथे UDISE update करणं. ती जर अपडेट नाही झाली, प्रॉपर नाही झाली, चुकीची झाली, काही प्रॉब्लेम झाला तर पुढच्या सगळ्या गोष्टींना फटका बसतो. मग तीच न्यूज आपल्यासमोर येते की 10 लाख विद्यार्थी शाळाबाह्य होणार का? मी महाराष्ट्रातल्या शाळेबद्दलच बोलतोय, तुम्हाला लोकमत लोकसत्ताची न्यूज पण दाखवतो आणि नेमकं हे प्रकरण काय ते पण सांगतो. याचा इफेक्ट काय होणार आहे की जागा कमी येऊ शकतात का पवित्र पोर्टलला, याचा तुम्ही नीट विचार करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचंही मत काय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल, संच मान्यता काय आहे, त्यानंतर तुम्हाला केंद्रित शाळा चालू करायच्या आहे, अतिरिक्त शिक्षक काय, समायोजन काय असतं, बिंदू नामावली काय असते, संच मान्यता काय असते, रिसेंटली संच मान्यतेचे निकष काय, हे सगळे तुम्हाला प्रॉपर माहिती असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कळेल आणि नक्की समजून घेऊन मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही कमेंट कराल. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी CTT 2025 announce झाली, 8 फेब्रुवारीला एक्झाम होणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस पण चालू झाल्या आहेत. CTT paper 1 paper 2ची बॅच आहे, CTT आणि TT एकत्रित बॅच पण आहे. दोघांपैकी कोणती बॅच तुम्ही घेऊ शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंक वरून ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच परचेस करा. ह्या बॅचेसमध्ये प्रॉपर शिक्षक तुम्हाला शिकवणार आहे, टू the point शिकवलं जातं आहे. त्यानंतर याच्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, सब्जेक्ट वाईज आहे, त्यानंतर फुल लेंथ टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, मेंटॉर सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण अवेलेबल असणार आहे. ह्याचे सगळे लेक्चर यूट्यूबवरती अवेलेबल आहे, एकदा बघून घ्या. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. काही दिवसांपूर्वी म्हणजे एक आठवड्यापूर्वी एक न्यूज तुम्हाला मी दाखवली होती की एकत्रीकरणात संख्या घटणार, झेडपीच्या शाळा कमी होणार. याचा अर्थ असा होता की शाळा एकत्रीकरण करण्याचं काम चालू होतं. ज्या शाळेत पटसंख्या कमी त्या शाळा केंद्रीकृत करा, समूह शाळा चालू करा असं यांचं म्हणणं होतं. याच्याबद्दल पाठीमागचा व्हिडिओ एकदा बघून घ्या, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि तेच न्यूज लोकमतने पण दिली होती की घटत्या पटसंख्येने शाळांचे एकत्रीकरण संच मान्यतेनंतर होणार, समूह शाळा सुरू, म्हणजे संच मान्यता होणार आणि त्यानंतर समूह शाळा सुरू होणार असं पण सांगितलं जात आहे. सो याचा सुद्धा फटका शिक्षक भरतीला होऊ शकतो, बसणार आहे. याबद्दल डिटेल व्हिडिओ मी घेतला, तो एकदा तुम्ही बघून घ्या.
आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, महाराष्ट्र टाइम्सने एक न्यूज दिली होती काही दिवसांपूर्वी, एक 3-4 दिवसापूर्वीची न्यूज आहे महाराष्ट्र टाइम्सची. लाखो विद्यार्थ्यांसह शिक्षकांना दिलासा, UDISE plus पोर्टलवर इयत्ता 2री ते 12वी पर्यंत विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू. आता बघा, UDISE वरती आधार बेस, प्रत्येक विद्यार्थ्याचं आधार कार्ड असावंच लागतं आणि त्या आधार बेसवरती कोणीही गडबड करू नये यासाठी प्रमुख पुरावा म्हणून आधार कार्ड कन्सिडर केलं जातं आणि ह्या आधार कार्डवरतीच UDISE वरती तुम्ही तुमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या अपडेट करतात आणि ह्या पटसंख्येनुसार काय ठरतं बरं, शिक्षक ठरतात. या पटसंख्येनुसार शिक्षक ठरतात, शिक्षकनुसार तिथे अतिरिक्त शिक्षक ठरतात, अतिरिक्त शिक्षकानंतर समायोजन ठरतं आणि त्यानंतर बिंदू नामावली पद्धतीने जागा काढल्या जातात. म्हणजे बेस आहे तुमचा काय, आधार कार्डवरतून UDISE पटसंख्या अपडेट करणं. या संदर्भात शिक्षण परिषदेने डेट वाढवून दिली होती, 17 ऑक्टोबर पर्यंतची डेट या विद्यार्थ्यांची अपडेट करण्याची डेट वाढवून दिली होती. त्या अगोदर एक डेट होती, नंतर ही वाढवलेली आहे. आता 17 ऑक्टोबरपर्यंत नोंदणीसाठी मुदत मिळाली होती. आता असे काही विद्यार्थी होते ज्यांची UDISE through आधार कार्ड नव्हतं, आधार कार्डला लेट झालं होतं किंवा आधार कार्ड येतच नव्हतं, वेगवेगळी कारणे होती, त्यामुळे हे वाढवून दिली होती, कारण संच मान्य तुम्हाला करायची ना आता. ओके, हा एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा बघा, लोकसत्ता न्यूजपेपरने दिलेली बातमी आहे, कधीची आहे, 28 ऑक्टोबर 2025 ची बातमी आहे. त्यात त्यांनी सांगितले बघा, आता लोकसत्ता हा खूप चांगला पेपर आहे आणि त्याची दिलेली बातमी ही ऑथराईज असते, ऑथेंटिकेट असते, 99.9% ऑथेंटिकेटच असते. सो लोकसत्ताची न्यूज आहे, विद्यार्थी आधार कार्ड अपडेटचा गोंधळ, शाळेत असूनही 10 लाख विद्यार्थी शाळाबाह्य ठरण्याचा धोका, अध्यापक भरतीने केली ही मागणी. आता लक्षात घ्या की ही जी 10 लाख विद्यार्थी आहे ही कुठली आहे, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे, राज्य सरकारचीच आहे. राज्यातले बघा UDISE plus पोर्टलवरील माहितीनुसार राज्यातील किती विद्यार्थी सध्या शिकता इथे लक्षात घ्या. इथे 2 कोटी 14 लाख विद्यार्थ्यांपैकी 5,78,000 विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अवैध ठरल्याने शिक्षण हक्क कायद्याशी विसंगती अशी स्थिती निर्माण झाली आहे. ही एक न्यूज आहे. आता ही न्यूज तुम्ही नीट बघा, मी प्रत्येक मुद्दा तुम्हाला एक्सप्लेन करतो, नीट समजून घ्या. त्यांनी इथे वर्ग सांगितले, कोणते वर्ग आहे, 1 ते 12, 1 ते 5, 1 ते 8 असं वर्ग काही सांगितलं नाही. फक्त सांगितलं राज्यातील काय, राज्यातील 2 कोटी 14 लाख विद्यार्थ्यांपैकी UDISE आपण कोणाची नोंद करतो बरं, 1 ते 12च्या विद्यार्थ्यांची नोंद करतो आपण UDISE, लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला बघा, UDISE वरती विद्यार्थी संख्या हेच शिक्षक संच मान्यतेचा पाया आहे. विद्यार्थी संख्या जर प्रॉपर नसेल तर शिक्षक संच मान्यता अवघड कोलमडली जाईल आणि भविष्यात सुद्धा नुकसानकारक असणार. बघा, लोकसत्ताची न्यूज अशी आहे की 2 कोटी 14 लाख विद्यार्थ्यांपैकी 5,78,000 विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अवैध ठरले. म्हणजे पहिलं कारण होतं की यांचं आधार कार्ड काय ठरलं, अवैध ठरलं, म्हणजे प्रॉपर नाही आहे, आधार कार्ड प्रॉपर नाही असं झालंय. त्यानंतर दुसरी धक्कादायक बातमी म्हणजे काय, हे 10 लाख जवळपास 77,000, तर हे झाले 5 लाख. उरलेले विद्यार्थी कोण आहेत, तर उरलेले विद्यार्थी बघा इकडे पुढच्या याच्यात दाखवतो तुम्हाला मी. उरलेले जे विद्यार्थी बघा, आधार कार्ड वैधतेविना 5,78,433 विद्यार्थी शाळाबाह्य आहे. म्हणजे 5,78,433 विद्यार्थी जे आहेत हे काय आहे, आधार कार्ड वैध नाही आहे त्यांचं, आहे त्यांचं पण प्रॉपर नाही आहे. आणि आधार कार्ड नसल्याने राज्यातील 4,98,759 विद्यार्थी शाळाबाह्य ठरले. म्हणजे या विद्यार्थ्यांकडे इन राऊंड फिगर म्हणायचं तर 4.98 5 लाख विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही आहे आणि जवळपास 5.75 लाख विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड आहे पण ते वैध नाही आहे. ह्या दोघांची जर बेरीज केली तर टोटल आपले 10,77,000, इथे पण तो आकडा दिला आहे, 10,77,192 विद्यार्थी शाळेत असूनही पटसंख्येवरून गायब असल्याने त्यांच्यावर शाळाबाह्य ठरण्याचा ठपका बसणार आहे. कारण पटसंख्येमध्ये अपडेट करताच येत नाही जोपर्यंत आधार प्रॉपर नाही आहे, वैध नाही, आधार नसेल तरी. मग ह्या दोन गटांमध्ये आधार नाही आहेत आणि आधार वैध नाही आहे, त्यामुळे 10,77,192 विद्यार्थी पटसंख्येत ॲड होऊ शकत नाही, त्यामुळे शाळाबाह्य होणार आहे. शाळेत येता येते, शाळेत येत आहे, दिसताय, पण डॉक्युमेंट जर बघितलं तर शाळाबाह्य होणार आहे. बघा सरकारच्या नियमानुसार शाळाबाह्य झालंय. मग हा मुख्य पाया आहे शिक्षक संच मान्यतेचा, विद्यार्थी संख्या, पटसंख्या, तीच काय होणार आहे, तिच्यामध्येच कमतरता किंवा ती कमी होऊन जाणार आहे इथे. बरोबर, पहिला मुद्दा आहे. यानंतर दुसरा मुद्दा काय की विद्यार्थ्यांची नोंदणी आधारद्वारेच होते का, तर यस, आधारद्वारेच होते आणि त्या आधारमध्येच आता प्रॉब्लेम आलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, विद्यार्थी नोंदणी कमी झाल्यास संच मान्यतेवर काय परिणाम होऊ शकतो. तर संच मान्यता ही पटसंख्येनुसारच आहे. मग संच मान्यता बघा इथे सांगितलं आहे की शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याची नोंदणी UDISE plus या पोर्टलवर समाविष्ट करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिलेले आहे. शिक्षण विभागाचा नियमच आहे की सगळ्या शाळेतील शिक्षकांनी त्यांच्या शाळेमध्ये असणारी पटसंख्या अपडेट करावी. कुठे, UDISE वरती. विद्यार्थ्यांची UDISE वरील नोंदणी आधार कार्डच्या आधारेच करण्यात येत आहे. या नोंदणीच्या आधाराने संच मान्यता ठरवून शिक्षकांची संख्या निश्चित करण्यात येते. आता उदाहरणार्थ एखादी शाळा पकडली मी, ए शाळा आहे, इथे विद्यार्थी संख्या 100 आहे, 100 विद्यार्थ्यांमागे साधारणतः इथे सांगितल्याप्रमाणे 4 शिक्षक आहे, पण हे 100 पैकी असे विद्यार्थी आहे की 50 विद्यार्थ्यांचंच आधार कार्ड प्रॉपर आहे. मग असं जर असेल तर इथे फक्त 2 शिक्षक ठेवण्यात यावे आणि इथे 2 शिक्षक काय होणार, मग हे 2 शिक्षक अतिरिक्त होणार आहे. मग अतिरिक्त झाले, ॲक्च्युली अतिरिक्त नाही व्हायला पाहिजे, शिक्षक तर विद्यार्थी आहेच तिथे, हे जर अतिरिक्त झाले तर ह्या 2 विद्यार्थ्यांचं, सॉरी 2 शिक्षकांचं काय करावं लागणार आहे, समायोजन करावं लागणार आहे. कुठेतरी त्यांना कुठेतरी योजन करावं लागेल ना, कुठेतरी शाळेमध्ये त्यांना ट्रान्सफर करावं लागेल तिकडे. मग तिकडे रिक्त जागा असताना हे शिक्षक तिकडे जाणार, मग हे सगळा गोंधळ होणार. म्हणजे डॉक्युमेंटरी तुमच्याकडे शिक्षक नकोय, पण तुम्ही करंटली बघितलं वर्तमानात तर शिक्षकांची गरज आहे, अशी अवस्था निर्माण होते. यावरती काहीतरी पर्याय काढावाच लागणार, लक्षात घ्या. पण संच मान्यता ठरवून शिक्षकांची संख्या निश्चित करण्यात येणार आहे. UDISE 20 ऑक्टोबरपर्यंत झालेल्या नोंदणीच्या आकडेवारीनुसार राज्यातील 2,14,68,288 विद्यार्थ्यांपैकी 2,09,69,529 विद्यार्थ्यांनीच आधार कार्ड सादर केलेले आहे. बाकी उरलेले जवळपास 10 लाख विद्यार्थी आहे. म्हणजे याच्यात आधार कार्ड दिलं पण ते अवैध ठरलं ना, जवळपास 10,77,000 विद्यार्थी हे इथे आधार कार्ड विनाच आहे असं म्हणूया आपण इथे. आता लक्षात घ्या, 20 ऑक्टोबर पर्यंत हे अपडेट आपल्यापर्यंत आले. 20 ऑक्टोबर, आता हे 20 ऑक्टोबर जाऊन 10 दिवस झालेले आहेत. सो 20 ऑक्टोबर पर्यंतची ही अपडेट आपल्यासमोर बघायला मिळते. त्यानंतर संच मान्यतेनुसार शिक्षक भरतीवर काय परिणाम होऊ शकतो का? पहिला मुद्दा यस, होऊ शकतो. परिणाम काय होऊ शकतो बघा, हे सर्व विद्यार्थी शाळेत येत असूनही त्यांची नोंद पटसंख्येवर होणार नाही, परिणामी पटसंख्या कमी भरणार आहे. आणि पटसंख्या कमी झाले तर पहिला मुद्दा काय होणार आहे, विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. हा प्रकार शिक्षण हक्क कायद्याशी विसंगत असल्याची भूमिका अध्यापक भारतीने वेळोवेळी मांडलेली आहे. अध्यापक भारतीने या नियमानुसार ग्रामीण आणि शहरी भागांमधील अनेक शाळांचे अस्तित्व धोक्यात येईल. पहिला मुद्दा म्हणजे काय, अरे शाळेची पटसंख्याच नाही, शाळेची पटसंख्या कमी आहे, एकतर काय करा शाळा बंद करा, एकतर काय करा समूह शाळा चालू करा, केंद्रित शाळा चालू करा, जवळ घेऊन शाळा एकच चालू करा. मग त्या ठिकाणी जर शाळा अशा एकत्र केल्या तर विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे. काय होणार आहे, विद्यार्थ्यांना कदाचित दूरच्या शाळेमध्ये पायी पायी जावं लागणार आहे किंवा ग्रामीण भागात दुर्गम भागामध्ये हे शिक्षण ह्या विद्यार्थ्यांचं शिक्षण कदाचित किंवा मुलींचं शिक्षण बंद होणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, शाळा जर समूह शाळा चालू केल्या तर संच मान्यतेनुसार शिक्षकांची संख्या घटणार आहे, शिक्षक कमी होऊन ते अतिरिक्त होणार, त्यांचं समायोजन करावं लागणार. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, जर शिक्षक कमी झाले, समायोजन करावं लागलं, शिक्षकांची संख्या इथे घटली, अतिरिक्त झाले, तर येणाऱ्या भरतीमध्ये शिक्षकांची पदक कमी होणार आहे. कळतं मी काय म्हणतो? हे तीन मुद्दे फार महत्त्वाचे असणार आहे, लक्षात घ्या. हे 20 ऑक्टोबरपर्यंतचं हे सगळं अपडेट आहे, हे विद्यार्थी संख्या अपडेट बाबत आहे. यावरती बघा, लक्षात घ्या, तुमचं मत मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहिला मुद्दा, शिक्षक भरतीच्या जागा कमी होऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतंय सर? तुम्ही जे सांगताय, मी जे सांगतोय तुम्हाला, आणि लोकसत्तेने 20 ऑक्टोबरपर्यंतचा हा रिपोर्ट तुमच्यासमोर दिलेला आहे, यानुसार तुम्हाला काय वाटतंय की असं जर झालं तर पटसंख्या कमी होऊ शकते, पटसंख्या कमी झाल्यास संच मान्यतेनुसार शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्ये शिक्षकांचे पदक कमी होऊ शकतात का, काय वाटतंय? दुसरा मुद्दा, मला तर वाटतंय कमी होऊ शकतो, तुमचं मत मला नक्की द्या. दुसरा मुद्दा, पर्याय काय असू शकतो? तर याला पर्याय असू शकतो, शिक्षण हक्क कायद्यापासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवू शकत नाही आपण. ह्या विद्यार्थ्यांना इथे अपडेट करता यावं, जेणेकरून शाळा पण वाचतील, शाळेची पटसंख्या दिसेल आणि शाळा पण योग्य पद्धतीने योग्य शिक्षकांसहित चालेल.
यासाठी शिक्षण विभागाने यांना अजून डेट द्यावी किंवा ह्या विद्यार्थ्यांना समायोजन करून घ्यावं, विद्यार्थ्यांना त्यात ॲड करून घ्यावं आणि त्या विद्यार्थ्यांकडे लेखी घ्यावं. एकतर तुम्ही आधार कार्ड अपडेट करून द्याल, 2 महिन्यात 3 महिन्यात आधार कार्ड काढून द्याल किंवा प्रत्येक शाळेमध्ये डायरेक्ट आधार कार्ड काढण्याची मोहीम राबवावी, हा पण चांगला पर्याय. डायरेक्ट शाळेत जा तुम्ही की शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड काढून द्या. किती वेळ लागतो तुम्हाला? एक कम्प्युटर PC online घेऊन जायचं आणि सगळी माहिती भरायची तुम्हाला, जे डिव्हायसेस लागतात सगळे घेऊन जा. किती लागेल तुम्हाला खर्च? बरं, हे शासनाला करायचं आहे, विद्यार्थ्यांसाठी करायचं, हा एक पण चांगला पर्याय आहे की नाही? येस, करू शकतो. सो शासनाने तातडीने याच्यावरती निर्णय घेऊन हे विद्यार्थी जवळपास 10 लाख विद्यार्थी यांची नोंदणी आधार कार्ड सहित करावी किंवा त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात घेऊन किंवा वेगळा पर्याय देऊन त्यांच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या अपडेट करून घ्यावी, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. यावरती मी तुम्हाला पुढे परत एक व्हिडिओ घेतो, याची अपडेट काय असेल ते पण मी तुम्हाला सांगतो. पण जाण्यापूर्वी सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या सगळ्या शिक्षकांच्या ग्रुपमध्ये, विद्यार्थ्यांच्या ग्रुपमध्ये, उमेदवारांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. अजून काही अडचण असेल तर आमच्या ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा इग्नाइट अकॅडमीच्या ॲपला डाउनलोड करून हवी ती बॅच पण परचेस करू शकता. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.